नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बुलढाणा जिल्ह्यात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात सुरू झाला आहे. पण उत्सव निर्विघ्न आणि शांततेत पार पडावा यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाने तगडा बंदोबस्त उभारला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक नीलेश तांबे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. 27 ऑगस्ट पासून बाप्पाचे आगमन झाले असून 8 सप्टेंबर पर्यंत हा उत्सव साजरा होणार आहे. या काळात सुरक्षेच्या दृष्टीनं 200 पोलीस अधिकारी, 2500 पोलीस कर्मचारी आणि तब्बल 1300 होमगार्ड तैनात करण्यात आले आहेत. यासोबतच दंगा काबू पथके 7, शीघ्र कृती दल 1 आणि SRPFच्या 4 प्लाटून जिल्ह्यात सज्ज ठेवण्यात आले आहेत. गणेशोत्सव शांततेत पार पडावा यासाठी भारतीय नागरिक सुरक्षा संहिताच्या कलम 126, 127 आणि 129 अंतर्गत 1069 जणांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. तर कलम 163(2) अंतर्गत 1435 जणांवर हद्दपारीची कारवाई सुरू आहे. सोशल मीडियावर अफवा, खोटी किंवा भडकाऊ पोस्ट पसरवणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई होणार असल्याचा इशाराही पोलिसांनी दिला आहे. नागरिकांनी कुठल्याही मेसेज फॉरवर्ड करण्याआधी त्याची सत्यता पडताळूनच माहिती शेअर करावी असे आवाहन पोलीस प्रशासनानं केलं आहे. म्हणूनच बाप्पाच्या स्वागतासाठी संपूर्ण जिल्हा सज्ज असताना पोलीस प्रशासन देखील सज्ज असून नागरिकांनी शांततेत आणि आनंदानं गणेशोत्सव साजरा करावा असे आवाहन करण्यात आले आहे.